नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? फुल ट्रॅफिक आहे, फुल. गाड्याच गाड्या, सगळ्या गाड्या इकडनंच येतात, मुंबईला जाणार आहे, मुंबईवरनं गावाला जाणार आहे. मित्रांनो, गणपतीचा सण येतोय उद्यावर, उद्यावर म्हणजे आलाच, त्यामुळं त्यामुळं कोकणात जाणाऱ्या गाड्या ह्या मुंबईवरनं कोकणात जाणाऱ्या गाड्या आहेत गणपतीसाठी. व्हिडिओ बनवायचं तात्पर्य म्हणजे असं आहे की ह्या ज्या गाड्या दिसत आहेत आता तुम्हाला ह्या रस्त्याला चालूच दिसतील, ह्या कुठून येतात, कशा येतात, काय येतात ते सांगतो. तर हा रूट आहे माणगाव ते विळे, विळे म्हणून गाव आहे, आणि विळे ते पाली, नंतर पालीवरून खोपोली, हा असा रूट आहे. तर तुम्ही समजा मुंबईवरनं गावाला येत असाल आणि तुम्हाला mumbai goa highway पकडायचा नसेल, तिथं जर ट्रॅफिक लागत असेल तर तुम्ही काय करायचं, पनवेलवरून खोपोलीला यायचं. म्हणजे खोपोलीमध्ये पूर्ण जायची पण गरज नाही तुम्हाला. खोपोलीच्या अगोदर सात किलोमीटर अगोदर खालापूरला राईट आहे, तो राईट मारायचा. तो राईट मारल्यानंतर तुम्हाला तो रस्ता एक्सप्रेस हायवेच्या ब्रिज खालून काढतो. एक्सप्रेस हायवेच्या ब्रिज खालनं काढतो तो रस्ता आणि नंतर त्यानंतर तो रस्ता जातो पेनकडे जातो. पेन तोच रस्ता पकडायचा, पण पुढे गेल्यानंतर थोडासा पुढे गेल्यानंतर चढण आहे. चढण चढून झाल्यानंतर आहे ना तुम्हाला त्या चढणीला एक लेफ्ट म्हणजे डाव्या हाताला रस्ता गेलेला दिसेल, तो पकडायचा. तो पकडलात की तो डावा हाताचा रस्ता पकडून पुढे आल्यानंतर उतरण पूर्ण उतरल्यानंतर एक म्हणजे तिथे तुम्हाला दिसेल लगेच की त्या गाड्या एक्सप्रेस हायवेला जॉईंट होत आहेत. तर त्याच ठिकाणी एक पॉईंट आहे, तिथून राईट मारायचं आहे तुम्हाला. तिथं एक्सप्रेस हायवेला जॉईंट होण्यासाठी पण रस्ता आहे आणि तिथून तो राईट मारलात ना तर तो डायरेक्ट तुम्हाला पालीला आणून सोडेल. म्हणजे तुम्हाला खोपोलीमध्ये पूर्ण जायची पण गरज नाही. आणि त्या रस्त्याने पालीला यायचं, पालीवरून पालीवरून तुम्हाला ते विळे म्हणून गाव आहे, गणपतीच्या मागून, गणपती मंदिराच्या मागून रस्ता आहे, तर तो पकडून यायचा. विळे म्हणून गाव आहे. विळे विळेला आलात का विळेवरून कोणालाही विचारलात की माणगावला कसं जायचं तर तुम्हाला कोणीही सांगेल. हा रस्ता तोच आहे, विळे ते माणगाव. मी आता मान विळे ते माणगावच्याच रोडला आहे. बघा गाड्या किती चालू आहेत. कालपासून गाड्या चालू, काल नाही परवापासून गाड्या चालू आहेत. तर हा रस्ता तोच आहे विळे ते माणगाव. मी आता विळेकडे चाललोय. तिथे दोन रस्ते आहेत, एक एम I D सीचा रोड आहे आणि एक हा जुना रोड आहे. तर शक्यतो तुम्ही जुन्या रोडनेच जाण्याचा प्रयत्न करा. एम I D सीचा रोड एवढा खराब झाला आहे की त्याची हालत आता सध्या mumbai goa highway सारखी आहे. शक्यतो जुन्या रोडनेच जाण्याचा प्रयत्न करा. जुना रोड एक एक नंबर आहे, एकदम मस्त, टेन्शन नाही. मध्ये गावं लागतात, तिथे स्पीड ब्रेकर आहेत, पण तो जुना रोडच चांगला आहे. तुम्ही एम I D सीच्या रोडने जायचा प्रयत्न अजिबात करू नका, कारण तो पूर्णपणे खराब झाला.
तुम्ही मुंबई गोवा पास करण्यासाठी जर ह्या रोडने आलात तर तुम्ही ह्याच रोडनेच जा आणि हा तुम्हाला पुढे माणगावला बाहेर पडतो. किंवा तुम्ही अगोदरच एक निजामपूर म्हणून आहे, तर निजामपूरच्या इथे म्हणजे निजामपूरला आतमध्ये शिरायच्या अगोदर एक लेफ्ट रस्ता आहे, तो जातो तुम्हाला, तो जातो रायगडाच्या पायथ्याशी. तो रस्ता रायगडाच्या पायथ्याशी जातो. तर तुम्ही त्या रस्त्याने रायगडाच्या पायथ्याशी पण जाऊ शकता, नाहीतर मग तो रस्ता मध्येच एका ठिकाणाहून राईट मारला की तो माणगावच्या बाहेर नेऊन सोडतो तुम्हाला. म्हणजे अजून तुम्हाला माणगावची ट्रॅफिक बायपास म्हणजे पास करून पास करून टाकेल. आता मला एवढ्या रस्त्यांची जाण कशी हे तुम्हाला वाटलं असेल. मी खूप फिरलोय, भरपूर फिरलोय ह्या गाडीवर. माझ्या माझ्या गाडीवर एवढं फिरलोय ना की मी सांगू नाही शकत. पण आता मला चान्सच मिळत नाही फिरण्याचा. असं आहे. गणपतीचा सणच असा आहे बघ, एसट्या पण करून येतात लोक. स्पेशल एसट्या वगैरे नाही आहेत, ह्या एसट्या केलेल्या आहेत गणपतीसाठी. हो, ह्याच ठिकाणी किती एसट्या उभ्या आहेत. गणपतीसाठी लोक एस टी बस करून येतात. गणपतीचा सणच तसा आहे. मी पण आज जाणार आहे घरी.
भर सणासुदीच्या टायमामध्ये आहे ना, वेळ वेळेमध्ये किंवा टायमामध्ये म्हणलात तरी चालेल, हा रस्ता तुम्हाला एक्सप्रेस हायवे सारखाच वाटेल, कारण इथे एवढ्या गाड्या चालू असतात ना, तुम्ही आतापर्यंत बघितल्या असेल एवढ्या गाड्या, याच्यापेक्षा असतात. आज दिवसभर तुम्हाला हा रस्ता चालू दिसेल फार रात्रीपर्यंत, उद्या सकाळपर्यंत म्हणलं तरी हरकत नाही. हे थांब ना भाई, मला जायचं इकडं राईडला, काय करतो अबे शेपटी <laughs> मैदानी मारती शेपटी हाताला. बंधू येईल माहेरी न्यायाला, बंधू येईल. मला एक गाणं आठवतंय आता, कारण गणपती आहेत ना, तर तुम्हाला ते गाणं आठवते, तुम्ही गाणं बोलतो मित्रांनो, कारण नाही राहत आता. मगापासून गुणगुणण्याचा प्रयत्न करत होतो पण सम नाहीत मला, वर्ड आहेत ते जे अक्षर आहेत ते विसरलो होतो, पण आता बोलतोच. बंधू येईल माहेरी न्यायाला, बंधू येईल माहेरी न्यायाला, गणपतीच्या बापरे, बघा किती गाड्या. रा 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 रा. हे स्पेशल केलेल्या गाड्या आहेत बुवा. कोकणामध्ये अशी पद्धत आहे की काय स सण असेल काय तर लोक गाड्या करून जातात स्पेशली गणपतीसाठी. माझ्या गाडीचा थोडा इश्यू आहे, गाडी आदळली ना का ती ॲटोमॅटिक बंद होते असं, त्यामुळे थोडा इश्यू आहे. प्रयत्न करतोय मी, प्रयत्न नाही, मी आज आज किंवा उद्या ही सर्व्हिसिंग करायला जाणार आणि अशा ठिकाणी जाणार तिथं चांगली पक्कीवाली सर्व्हिसिंग. डुप्लिकेट सर्व्हिसिंग करून काय फायदा नाही. डुप्लिकेट म्हणजे काय, तर डुप्लिकेट म्हणजे अशा की आपण आपल्या ठिकाणी असलेल्या गॅरेजला वगैरे जाऊन जी सर्व्हिसिंग करतो ती. पक्कीवाली म्हणजे काय, पक्कीवाली म्हणजे आपल्या मित्राकडे जाऊन सर्व्हिसिंग करतो ती, समज. गाणं पूर्ण होतं ना, चला बोलूया. बायको येईल माहेरी न्यायला गौरी गणपतीच्या सणाला, गाडी घुंगराची ओ, गाडी घुंगराची येईल न्यायला गौरी गणपती.